नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, जिल्ह्यात एक ऑगस्टपासून ई पीक पाहणीसाठी नोंदणी सुरू करण्यात येणार आहे. सरकारकडून विकसित करण्यात आलेल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे शेतातील पिकांची नोंद करू शकतील. एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या काळात शेतकऱ्यांना नोंदणीची सोय असेल. यानंतर तलाठी व कृषी सहाय्यकांच्या स्तरावर नोंदणी करता येईल. यासाठी पंधरा ऑक्टोबर ही शेवटची तारीख असणार आहे. गुरुवारपासून पुढील पंचेचाळीस दिवस शेतकऱ्यांना ई पीक पाहणी ॲपद्वारे नोंदणी करता येईल. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी ई पीक पाहणी आवश्यक आहे. नसता शेतकऱ्यांना सरकारची मदत किंवा विमा कंपनीच्या नुकसान भरपाईपासून मुकावे लागण्याची शक्यता आहे. बांधवांनो, जर तुम्ही आपल्या पिकाची ई पीक पाहणी केली नसेल तर तुम्हाला पीक विमा व पीक कर्जमुक्ती या योजना योजनेचा लाभ मिळणार नाही याची शक्यता आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.